हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक सोहळा भगूर येथे भगूर पुत्र स्वतंत्रवीर सावरकर समूहाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज व स्वतंत्रवीर सावरकर यांच्या मूर्तीस शरद करंजकर व प्रशांत लोहिया यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी ओम देशमुख यांनी शिवराज्याभिषेकाचे ऐतिहासिक महत्त्व सांगितले.
बंद केला. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त ह्या सर्व छळावर कुठेतरी आळा घालण्याचा प्रयत्न हा छत्रपती शिवरायांनी केला. शिवराज्याभिषेक सोहळा हा संपूर्ण हिंदुस्थानासाठी नवलच होता, पण ही बातमी ऐकून तो औरंगजेब फार चिडला. त्याला असंच वाटत होतं की या संपूर्ण हिंदुस्थानात आपण केवळ एकच बादशाह आहोत व हे इतर सर्व राज्यकर्ते हे केवळ जमीनदार आहेत. परंतु महाराज साहेबांनी त्याच्या नाकावर टिचून राज्याभिषेक सोहळा करून घेतला व ते या हिंदुस्थानातील राजे बनले. या प्रसंगावरून कवी भूषणाने फार सुंदर छंद लिहिला आहे. खुर्रम कमल कमदूज हे कदम फुल गौर हे गुलाब रान केतकी बिराज हे पौंडरी पवार जुई सवत हे चंदावत सरस बुंदले चमेली साजबाज हे भूषण बनद मुचकुंद बड गुजर हे बेगेले बसंत सब कुसुम समाज हे लई सर एथियन को भेट न सकत है आली ना औरंगजेब चंपा शिवराज है. म्हणजे जर या हिंदुस्थान हा एक फुलांची बाग असेल.
या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. यावेळी समूहाचे मनोज कुवर, सुनील जोरे, संदेश बुरके, संभाजी देशमुख, आशिष वाघ, प्रवीण वाघ, सचिन जंगम, ललित भदे, निलेश हसे आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी भारत चव्हाण, भगूर.